शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शाखा क्रमांक चौवालीस द्वारा भगवा सप्ताह आयोजित किया गया. इस अवसर पर विद्यार्थियों को गुण गौरव पुरस्कार, स्कूल के विद्यार्थियों के लिए नोटबुक वितरण, नागरिकों के लिए छाता वितरण का कार्य मालाड पूर्व श्यामवाड़ी से सभागृह में रखा गया. कार्यक्रम का आयोजक शिवसेना शाखा क्रमांक शाखा अध्यक्ष सुभाष धानुका, महिला शाखा संगठना निशा कामले व सभी पदाधिकारी द्वारा किया गया था. मुख्य अतिथि रूप में सुनील प्रभु साहेब, शिवसेना नेते, आमदार, विभाग प्रमुख, माननीय महापौर अमोल कीर्तिकर साहेब, युवा सेना सरचिटणीस अजित भंडारी साहेब, विभाग प्रमुख साधनाताई माने, महिला विभाग संघटक मनालीताई चौकीदार, महिला विभाग संघटक नीरव बारोट साहेब, कांदिवली विधानसभा प्रमुख नमिताताई कल्याणकर, महिला विभाग संघटक राजेश सकपाळ साहेब, कांदिवली विधानसभा संघटक प्रदीप ठाकूर साहेब, उपविभाग प्रमुख प्रकाश लटके साहेब, विधानसभा समन्वयक तुकाराम कडू साहेब, निरीक्षक विवेक वराडकर साहेब, उपविधानसभा समन्वयक. Bureau report, Mumbai.
अ, नक्कीच अ, संपूर्ण मुंबईभर अ, भगवा सप्ताहाच्या माध्यमातून वेगवेगळे कार्यक्रम चालू आहेत. आज आमचे शाखा प्रमुख सुभाषजी धानुका असतील, आमच्या महिला शाखा संघटक असतील, अ, त्याप्रमाणे अ, शिवसेनेचे सर्व आमचे पदाधिकारी असतील, त्यांच्या सर्वांच्या आयोजनाखाली आज या ठिकाणी गुणगौरव सोहळा फार उत्साहात साजरा होतोय. तसं बघायला गेलं तर धानुका साहेब, अपने यहाँ पे बहुत से कार्यक्रम इसके पहले भी हो चुके हैं, छत्री वाटप रहेंगे, वह्या वाटप रहेंगे, पण हा खास करून अ, आपल्या विभागातील मुलांसाठी, कारण अ, शिवसेना आम्ही पक्षापेक्षा शिवसेना आम्ही म्हणतो आमचं कुटुंब आहे. त्यामुळे आमच्या कुटुंबातीलच एक व्यक्ती जर का दहावी बारावीमध्ये जर का चांगले गुण जर का मिळवत असेल तर त्यांचा सामाजिकदृष्ट्या एक सत्कार होणं आवश्यक आहे आणि तो सत्कार अ, आणि त्यांना गिफ्ट वाटप आज या शाखेच्या माध्यमातून भगवा सप्ताहाच्या निमित्ताने या ठिकाणी होत आहे. आणि अ, जे जे विद्यार्थी या ठिकाणी आलेले आहेत त्यांना मी त्यांच्या भावी शैक्षणिक आयुष्यासाठी शुभेच्छा देतो. और धानुका जी, आपकी पूरी टीम, ऐसे ही काम शिवसेना उद्धव बाला साहब ठाकरे के माध्यम से यहाँ पे होना चाहिए और वो हो रहा है. आपको सबको भी शुभेच्छा.
आता मागील शुक्रवारी आपले पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांच्या माध्यमातून सगळ्यांना आदेश देण्यात आला की येणाऱ्या चार ऑगस्ट ते अकरा ऑगस्ट पर्यंत भगवा सप्ताह आयोजित प्रत्येक शाखे शाखे माध्यमातून झालं पाहिजे. त्यामध्ये आपण आपल्या झेंड्याच्या भगवा ध्वजाचं पूजन करणं, त्याचप्रमाणे मतदार नोंदणी, परत शिवसेना सदस्य नोंदणी, वया वाटप. तुम्ही बघत असाल शाखा क्रमांक चव्वेचाळीस मधला शाखेच्या माध्यमातून वया वाटप, गुणगौरव, छत्र्या वाटप असे लोकउपयोगी कार्यक्रम आम्ही सातत्याने सगळ्या शाखेमध्ये राबवत आहोत. तसंच येणाऱ्या काळामध्ये आता शाखा क्रमांक पंचेचाळीस मध्ये आपलं तुळशी वाटप, म्हणजे असं काही ना काहीतरी लोकउपयोगी कार्यक्रम आम्ही आरोग्य शिबिर वगैरे घेण्यात येणार आहे. आमच्या लोकांमध्ये हेच की साहेबांनी, मोठ्या साहेबांनी सांगितल्याप्रमाणे की ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण ह्याचा प्रबोधन घेऊन आम्ही सातत्याने आठवडाभर फक्त लोकांची सेवा करण्याचा व्रत घेतलेला आहे. त्यामधला हा एक उपक्रम असल्याचं हे समजा.